तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला शेवग्याची तरीदार भाजी अशी गावरान पद्धतीची दाखवणार आहे. तर कशी वाटते कशी नाही ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता आपण डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे मी कढाई तापण्यासाठी ठेवलेली आहे आणि आपल्याला इथे शेंगा आहे ना पहिल्यात उकडून घ्यायच्या आहे. तर त्याच्यासाठी आपण थोडंसं तेल टाकणार आहोत आणि तेल तापलं की त्यामध्ये आपण ज्या शेवगा शेंगा ज्या तोडून घेतलेल्या आहे तर त्यांची स साल काढून घ्यायची आहे, म्हणजे कडू लागत नाही. तर इथे मी साल काढून धुवून घेतलं आहे व्यवस्थित आणि हे तेलात आहे ना एक ते दीड मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. मस्तपैकी एक दीड मिनटं जे आहे ते नुसतं तेलात परतायचे आहे आणि त्यानंतर जिरा आणि धन्याची पावडर टाकायची आहे. आता तुम्ही रेडीमेडही टाकू शकता किंवा मग घरात जिरा आणि धनं जे राहील त्याला बारीक असं कुटून घ्यायचं आहे किंवा मग मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि त्यातही एक दीड मिनटं असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर शेंगा उकडतील इतकं पाणी जे आहे त्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे शेंगा व्यवस्थित शिजतील. तर मी इथे एक तांब्या पाणी वापरलं आहे एवढ्या शेंगा उकडण्यासाठी. तर इथे ना आता आपल्या शेंगा जे आहे ते शिजले आहे. तर थोडीशी आपण याच्यामध्ये हळद पण टाकली होती, पण ती काही कॅप्चर झाली नाही बहुतेक. तर हळद पण टाकायची आहे थोडीशी. आणि आता एक तांब्या पाणी ओतून एवढ्या शेंगा ज्या आहेत ते मी व्यवस्थित उकडवून घेणार आहे. तीस ते चाळीस मिनटामध्ये व्यवस्थित असे उकडून जातात आपल्या शेंगा आणि म्हणजे जास्त शिजवायच्या पण नाही आणि जास्त कच्च्या पण ठेवायच्या नाही आहे. तर इथे ना आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे आपल्या शेंगा ज्या आहेत त्या आळणी लागायच्या नाही नंतर. तर आता जोपर्यंत आपल्या शेंगा उकडत आहे तोपर्यंत आपण याची भाजणी तयार करून घेणार आहोत. तर इथे ना तवा तापून घ्यायचा आहे, त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की दोन मीडियम साईजचे कांदे मी उभे चिरून घेतले होते आणि ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आपल्याला चांगले चॉकलेटी कलर येईपर्यंत. तर इथे मी सगळे जे कांदे आहे ते भाजून घेणार आहे. तर याच्यामध्ये असा चा कांदा जो आहे तो चॉकलेटी डार्क चॉकलेटी होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे.
तर व्यवस्थित.
म्हणजेच आपण काळ्या भाजीसाठी जसा कांदा भाजतो त्या पद्धतीचा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा आपला कांदा जो आहे तो आता शिज म्हणजे बऱ्याचपैकी परतलेला आहे. तर याच्यामध्ये ना आणखीन थोडंसं आपण याला परतवून घेणार आहोत आणि त्यानंतर मग मी थोडंसं खोबरं टाकणार आहे आणि दालचिनी जे खडे मसाले आहेत आपल्याकडं तर ते पण टाकणार आहे. तर इथे मी थोडंसं आता कांदा जो आहे तो आपल्या बऱ्याचपैकी चॉकलेटी झालेला आहे. तर याच्यामध्ये ना मी एक वाटी छोटी वाटी जी आहे म्हणजे पोहे जो पोहे खायचा चमचा असतो ना तर ते दोन चमचे इतकं मी किसलेलं खोबरं टाकलेलं आहे याच्यात. आता व्यवस्थित असं खोबरं पण भाजून घेणार आहोत आणि त्यात एक दालचिनीचा छोटासा असा तुकडा टाकणार आहे मी.
दालचिनी आणि तीन तीन लवंगा. तर याच्यासोबतच मी भाजून घेणार आहे व्यवस्थित, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये याच्यासोबत जे आहे ते दळल्या जाईल बारीक. तर आणखीन एक अर्धा एक मिनटं जे आहे ते परतवून घेणार आहे मी तव्यावरती आणि त्याच्यानंतर हे मिक्सर जारला फिरवून घेऊ, व्यवस्थित बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर हे बघा, याच्यामध्ये कोणतंही पाणी नाही टाकायचं अगोदर. पहिल्यांदा आपल्याला कोरडंच दळायचं आहे आणि त्यानंतर मग थोडंसं नॉर्मल असं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेतलं की खूप छान अशी पेस्ट तयार होऊन जाईल याची. तर आता हे जे आहे मी मिक्सर जारला फिरवून घेणार आहे अगदी थोडंसं पाणी टाकून आणि त्यामध्ये मी तीन ते चार लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत ते सोलून घेतल्या होत्या आणि त्याही इथे ॲड केलेल्या आहे. तर आता हे सगळं मिक्सर जारला फिरवून घेणार आहे. हे बघा, एकदम चिकन अशी पेस्ट आपली झालेली आहे तयार. तर आता आपण फोडणीची तयारी करू. आपल्या शेंगा एक साईडला उकळत होत्या, तर आता एक कढाई ठेवलेली आहे मी, त्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे, कारण की आपण अगोदर पण शेंगा उकडायला तेल टाकलेलं होतं, पण तरी पण आपण इथे थोडंसं जास्तीचं तेल घेणार आहोत. तेल तापलं आहे, आता जिरे आणि मोहरीचा तडका लावणार आहे मी. त्यानंतर आपण जे मिक्सरला फिरवलेलं वाटण होतं तर ते यामध्ये टाकणार आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती कमी ठेवायची आहे, जेणेकरून आपला मसाला जळणार नाही. तर हे बघा, व्यवस्थित अशी जिरा आणि मोहरी आपली तडतडला तडतडायला लागली आहे. तर आता याच्यामध्ये जे वाटण तयार केलेलं आहे तर ते टाकणार आहे आणि पटकन फिरवून घेणार आहे, म्हणजे मग जळणार नाही, कारण ते आपलं बरंचसं तापलं होतं त्यामुळे. आणि व्यवस्थित म्हणजे गठुळ्या नाही राहायला पाहिजे त्याच्या, अशा पद्धतीने व्यवस्थित फिरवून घेणार आहे. आणि एक ते दीड मिनटं लो गॅसवरती व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा आहे. आपण आधी पण सगळं भाजून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे जास्त काही परतवायची गरज नाही. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला जो आहे तो भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे बघा, बरंचपैकी आपलं मसाल्याने जे आहे किंवा वाटण जे केलं होतं त्याने भरपूर असं तेल सोडलेलं आहे. तर आता घरातले जे बेसिक मसाले असतात, किचन किंग, एव्हरेस्ट वगैरे जे मसाले असतात तर ते टाकायचे आहे. तरी मी इथे किचन किंग मसाला घेतला होता, त्यानंतर गरम मसाला घेतला घेतला होता एक चमचा, हळद, ग तरी पावडर, हे सगळे जे मसाले आहे ते टाकून घ्यायचे आहे. ते व्यवस्थित परतवायचे आहे एक ते दीड मिनटं तेल सुटेपर्यंत. तर आता हे सगळे जे मसाले आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे तेलामध्ये किंवा या वाटणामध्ये आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे चांगल्यापैकी. जितका जास्त मसाला प परतेल तितकी छान टेस्ट येते भाजीला. तर व्यवस्थित असं मी दोन ते तीन मिनटं जे आहे ते लो गॅसवर व्यवस्थित मसाला भाजला होता, एकदम कमी फ्लेम केली होती आणि व्यवस्थित असं भाजून घेतला आहे. तर बऱ्याचपैकी हे मसाल्याने तेल सुटलेलं आहे आपल्या.
तर आता इथे ना आपण ज्या शेंगा उकडून घेतल्या होत्या त्याच्या सुपासकट टाकायचे आपल्याला. बरेच जण जे शेंगा उकडलेलं जे पाणी राहतं ते वापरत नाही, पण ते पाणीसुद्धा वापरायचं आहे आपल्याला, कारण त्याने खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. तर हे बघा, व्यवस्थित असा मसाला तयार झालेला आहे आपला. तर आता आपण जे शेंगा उकडलेलं होतं ते याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत व्यवस्थित. आणि तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे ह्या हिशोबाने तुम्ही वरून गरम पाणी करूनसुद्धा टाकू शकता. तर इथे मी या शेंगा ज्या आहे ते सुपासकट ओतून घेणार आहे. आणि आपण अगोदर बी शेंगा उकडायला मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे ना ह्या रशीच्या हिशोबानेच आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर हे बघा, व्यवस्थित आता मी हलवून घेणार आहे. आणि एक साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं मी, तर ते गरम पाणी त्याच्यामध्ये ओतणार आहे, म्हणजे आपल्या शेंगा म्हणजे भाजीची जी चव आहे ती बिघडणार नाही आणि तरीही छानपैकी येईल. तर इथे ना मी एक साईडला गॅसवर आहे ना पाणी तापत ठेवलं होतं. तर आता तेच पाणी याच्यामध्ये मी अर्धा तांब्या इतकं पाणी एक्स्ट्रा टाकलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित अशी ग्रेव्ही पण तयार होईल आणि क्वांटिटीमध्ये पण भाजी तयार होईल म्हणून. तर आता व्यवस्थित हिला असं आपण चांगली कडक अशी उकळ काढून घेणार आहोत. पहिल्यांदा आहे ना एक फुल गॅसवर उकळ काढून घ्यायची, त्यानंतर लो गॅस करून द्यायचा आहे. व्यवस्थित अशी भाजी तरी येईपर्यंत व्यवस्थित उकडून घ्यायची आहे. तर हे बघा, आत्ताच आपल्या भाजीला किती छान अशी तरी आलेली आहे. आणखीन एक दीड मिनटं मी झाकण ठेवून जे आहे तर ती उकडवून घेणार आहे, म्हणजे मग एकदम व्यवस्थित अशी तरी येणार आहे. आणि त्यानंतर आपण सर्व करूया. तर हे बघा, इथे ना झाकण ठेवून मी ना व्यवस्थित भाजी जी आहे ती उकडवून घेतली आहे किंवा शिजवून घेतलेली आहे. तर आता मी वाढायला घेते ही भाजी. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्की चॅनलसुद्धा लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा. भेटूया पुढच्या एक नवीन अशीच गावरान पद्धतीने नवीन एक रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.